तुम्हाला पण समजत नसेल नारळी पौर्णिमेला काय बनवावा, तेच ते नारळवडी खाऊन कंटाळला असाल आणि नारळवडी आपण नेहमीच बनवतो, काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर आज आपण खूप सोपी रेसिपी पाहणार आहोत. अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होते आणि स्वाद तर अप्रतिम. तर आज आपण पाहणार आहोत कलाकंद. हे पहा, अगदी बाहेर मिठाईच्या दुकानात जसा कलाकंद मिळतो ना, अगदी तसा बनवून तयार होतो आणि खूप कमी साहित्यात बनवून तयार होतो. याला का आपल्याला मावा खवा वगैरे काही लागत नाही. फक्त आपण 1.5 लिटर दुधामध्ये खूप टेस्टी असे कलाकंद बनवून तयार करणार आहोत. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे 1.5 लिटर दूध घेतलं आहे आणि इथे 2 पातेली घेतली आहे. तर 1 लिटर दूध एका पातेलीमध्ये आणि अर्धा लिटर दूध एका पातेलीमध्ये काढून घेणार आहोत. दूध न फुल फॅटच घ्या, म्हणजे छान मिठाई तयार होते. तरी मी ते इथे 1.5 लिटर दूध घेतलं आहे. आता हे ना तापवायला ठेवूया. तर इथे गॅस ऑन करू आणि 1 लिटर आणि हे अर्धा लिटर. तर आपण हे अर्धा लिटर जे दूध आहे ना ते आटवून घेणार आहोत आणि हे 1 लिटर जे दूध आहे ना त्याला आपण त्याचा पनीर बनवून घेणार आहोत. तर इथे मी 2 लिंबू घेतले आहेत आणि हे लिंबू असे कट करून घेऊ आणि हे याचा रस काढून घेऊ. त्याच्यासाठी इथे एक वाटी घेतली आहे आणि चहाची गाळण घेतली आहे. त्यामध्ये या पद्धतीने लिंबू पिळून घेऊ. मी या रेसिपीमध्ये सगळ्या सिंपल स्टेप सांगणार आहे, म्हणजे ही रेसिपी इझिली कोणी करू शकेल. तर हे पाहू शकता, 2 लिंबूचा रस आपण काढून घेतला आहे. हे ठेवूया बाजूला आणि दूध पण उकळलं आहे. हा 1 लिटर आपण दूध फाडून घेणार आहोत. त्यासाठी इथे थोडं थोडं लिंबूचा रस दुधामध्ये टाकायचा आहे आणि दूध असं ढवळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही मिठाई तुम्ही रेडीमेड पनीर आणून पण बनवू शकता, पण ती टेस्ट येत नाही जे आपण घरी फ्रेश दूध आणून बनवतो, त्याची टेस्ट वेगळीच असते, खूप छान लागतात. तर पहा, दूध चांगलं बघा, दुधाचं पनीर तयार आहे. आता हे आपण गाळून घेऊया. त्यासाठी इथे खाली एक बाऊल घेतले, त्यावर गाळण ठेवली आहे आणि त्याच्यावर कपडा ठेवला आहे. हे यामध्ये घालूयात, यावरून थोडं थंड पाणी घालूयात. आणि यामधलं पाणी सगळं निथळून घेऊया. थोडं हाताने, तर असं थोडं हाताने दाबून दाबून हे पाणी आपण सगळं निथळून घेणार आहोत.
शक्यतोवर पाणी सगळं नितळून घ्या. हे पनीरचं पाणी राहिलेलं या पाण्याने आपण पीठ वगैरे मळू शकतो. हे बाजूला ठेवूया आणि हे पनीरमधलं पाणी निथळायला ठेवूया. तर इथे जो अर्धा लिटर दूध घेतलं होतं ते आठवून घेऊया. हे अर्धा लिटर दूध आहे म्हणजे 2 कप दूध आहे. तर 1 कप दूध पातेलीत राहील इतकं दूध आपल्याला आठवून घ्यायचं आहे. तर काही नाही, अर्धा लिटर दूध आटवायला फक्त आपल्याला 10 मिनटं लागतात. तुम्ही पाहू शकता अर्धा लिटर दुधामधून अर्धं दूध आटलं आहे. हा दूध एका कढईमध्ये काढून घेऊया. आणि यामध्ये आपण बनवलेलं पनीर घालूयात आणि सारखं ढवळं त्याला यामधलं सगळं दूध आटवून घेऊया. याच प्रकारे आपण सतत हलवत हे यामधलं दूध आटवून घेणार आहोत. यामध्ये आवडीनुसार साखर घालूयात. तर मी ते थोडं कमीच गोड केलं आहे. तर पाहू शकता आतापर्यंत मला 10 मिनटं झालेली आहेत. दूध बरंचसं आटलं आहे. आता यामध्ये फ्लेवर ॲड करू शकता. मी इथे थोडी वेलची पावडर घालणार आहे. कढईला लागलेलं मिश्रण सगळं काढून घेऊया, सगळं एकत्र करून घेऊया. तर पहा याच्यामधलं सगळं दूध आटलं आहे. आता यामध्ये थोडी वेलची पावडर घालूया आणि हे एका डब्यामध्ये व्यवस्थित वडी लावूया. तर हा इथे मी स्टीलचा डब्बा घेतला आहे. डब्याला व्यवस्थित तूप लावून घेतला आहे. हा मिश्रण या डब्यामध्ये घालूयात आणि नीट थापून घेऊया. तर असं दाबून दाबून आपण व्यवस्थित असं थापून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक फुलपात्र घेतलं आहे. फुलपात्राने व्यवस्थित दाबून घेतलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट किंवा केसर धागे पण घालू शकतो. तर इथे मी ते केसर धागे घालून घेतले आहेत आणि वड्या पाडून घेतल्या आहेत. आणि हे आता सेट करायला आपण 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवूया. तर पाहू शकता 10 मिनिटानंतर कलाकंद किती छान बनून तयार आहे. म्हणजे मार्केटमध्ये आपण मिठाईच्या दुकानातून आणतो ना त्याच्यापेक्षा कितीतरी छान घरीच बनवू शकतो आणि फ्रेश. तर या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप कमी साहित्यात आपण ही रेसिपी घरी बनवू शकतो. अगदी मिठाईच्या दुकानात मिळते ना त्याच्यापेक्षा चांगल्या आणि फ्रेश मिठाई आपण घरीच बनवल्या आहेत. तर कधी तुम्हाला गोड खायची इच्छा झाली तर दूध आणा आणि बनवा. एकदम सोपी रेसिपी आहे. तर तयार आहे आपले कलाकंद. तर तुम्हाला हे कलाकंद कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. प्लीज एक लाईक करा आणि आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.